नमस्कार मित्रांनो सचिन मुरुआर एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये सी बी एस ई शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक एक जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया रिक्वायर्स टीचर पोद्दार करिकुलम कन्सल्टन्सी विदर्भ पब्लिक स्कूल सी बी एस ई ॲप्लिकेशन नंबर ॲड्रेस फोन नंबर ईमेल ॲड्रेस दिला आहे विदर्भ पब्लिक स्कूल इज इन्व्हाइटिंग ॲस्पिरिंग आउटस्टँडिंग प्रोफेशनल्स टू बी ए पार्ट ऑफ द ग्रोइंग ऑर्गनायझेशन द डिटेल्स ऑफ द पोस्ट अँड क्वालिफिकेशन्स आर फॉलोज सब्जेक्ट इंग्लिश नंबर ऑफ पोस्ट पी आर टीसाठी दोन आहे टी जी टीसाठी एक आहे त्यानंतर सब्जेक्ट आहे ई व्ही एस पी आर टीसाठी एक आहे त्यानंतरचा विषय आहे एस एस टी सोशल स्टडीज टी जी टीसाठी एक जागा आहे क्वालिफिकेशन दिली आहे इसेन्शियल ए ग्रॅज्युएट ऑब्लिक पोस्ट ग्रॅज्युएट इन द रिलेवन सब्जेक्ट विथ बी एड ऑब्लिक डी एड दिलेल्या विषयामध्ये ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे त्याचबरोबर बी एड किंवा डी एड पाहिजे आहे बी गुड व्हर्बल अँड रिटर्न कम्युनिकेशन इन इंग्लिश सी प्रोफिशियन्सी इन यूजिंग कम्प्युटर्स त्यानंतर आहे इन्फॉर्मेशन एक सॅलरी हॅज नो बार फॉर आउटस्टँडिंग कॅन्डिडेट्स म्हणजेच आकर्षक वेतन दिले जाईल दोन अलॉग विथ सॅलरी सॅलरीसोबतच ई पी एफ एम्प्लॉई प्रॉविडंट फंड चाइल्ड एज्युकेशन बेनिफिट्स त्याचबरोबर अकोमोडेशन राहण्याची व्यवस्था अँड ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज येण्या जाण्याची सुविधा आर आल्सो प्रोव्हाइडेड टू द एम्प्लॉईज थ्री इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स मे सेंड देअर रिझ्यूम ॲट हा दिलेला नंबर आहे मोबाईल नंबर यावरती आपला रिझूम सेंड करायचा आहे किंवा व्हिजिट स्कूल फॉर इंटरव्ह्यू सॉरी व्हिजिट स्कूल फॉर इंटरव्ह्यू ऑन सेकंड जून टू फिफ्थ जून ॲट स्कूल बिटवीन नाईन ए एम टू फोर पी एम तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशात नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद